नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. तर यंदा दोन हजार पंचवीसमध्ये त्रयोदशी तिथीची सुरुवात जी आहे ही अठरा ऑक्टोबर वार शनिवारी दुपारी बारा वाजून अठरा मिनिटांनी होणार आहे आणि समाप्ती जी आहे दुपारी एक वाजून एकावन्न मिनिटांनी होणार आहे. म्हणून या दिवसाला खूप महत्त्व दिले जाते. शास्त्रामध्ये अश्विन महिन्यातील कृष्ण पक्षाच्या त्रयोदशी तिथीला धनत्रयोदशीचा पवित्र सण म्हणून साजरा केला जातो. दिवाळीच्या महापर्वाची सुरुवात याच दिवसापासून होत असते. पहिली दिवाळीचा सण म्हणून ओळखला जातो. या दिवशी खरेदीला विशेष महत्त्व म्हटलं जाते. या दिवशी सोने चांदी खरेदी करून धन्वंतरी देवाची पूजा केली जाते, कारण या दिवशी भगवान धन्वंतरी अमृत कलश घेऊन प्रगट झाले होते. त्यामुळे धन्वंतरी दिवशीच्या दिवशी लक्ष्मी आणि कुबेर या दोघांची कृपा मिळवण्यासाठी काही वस्तू खरेदी करून घरामध्ये पूजन केल्याने त्याचे लाभ अधिक पटीने होत असतात. म्हणून या नऊ दिवसामध्ये धन्वंतरयोदशीच्या दिवशी म्हणून तुमच्याच्याने सोनं चांदी खरेदी करणं शक्य होत नसेल तर सोने किंवा चांदी खरेदी करू शकत नसाल तर ज्योतिषशास्त्रामध्ये काही उपाय सांगितले गेलेले आहेत. म्हणजे ही जी वस्तू आहे ही माता लक्ष्मीला प्रसन्न करत असते आणि घरामध्ये सुख संपत्ती एवढी वाढू लागते की घरातील दारिद्र्य कमी होते. म्हणून ह्या ज्या वस्तू आहे हे लक्ष्मीकारक म्हटले गेलेले आहे. लक्ष्मीला प्रसन्न करून घेण्यासाठी आणि पैसा जो आहे हा घरामध्ये खेचून आणण्यासाठी हा उपाय धनत्रयोदशीच्या दिवशी तुम्ही पूजा विधी करत असाल. सोन्यालाही लाजवेल अशी ही वस्तू आहे. त्यामुळे ही वस्तू कधी आणायची आहे, कोणत्या वेळेत आणायची आहे याबद्दलची संपूर्ण माहिती पाहूयात. त्यामुळे व्हिडिओ हा शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनलवर नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा. कमेंटमध्ये जय महालक्ष्मी हा मंत्र लिहायला विसरू नका. तर पहा, असं म्हटलं जाते की धनत्रयोदशीच्या दिवशी आपल्या घरामध्ये ह्या वस्तू आणल्याने घरात सुख संपत्ती लाभत असते. घरामध्ये अखंड सौभाग्य आपल्याला प्राप्त होते आणि धनाची देवी माता लक्ष्मी यांचा आशीर्वाद कायमस्वरूपी आपल्या पाठीशी राहतो. घरातील सात पिढीचे दारिद्र्य संपून पस्तीस वर्ष धन धान्य समृद्धी प्राप्त होत असते. म्हणून कोणत्या वस्तू आहे ह्या आणायच्या आहे आणि याची पूजा कशी करावी, सेवा कशी करावी याबद्दलची माहिती पाहूयात. तर पहा, सोनं चांदी सोबतच ह्या वस्तू खरेदी करणे अत्यंत लाभदायी म्हटले जाते. जर तुम्ही सोने किंवा चांदी खरेदी करू शकत नसाल तर निराश होऊ नका. ह्या वस्तू घरामध्ये आणल्याने घरामध्ये सुख संपत्ती प्राप्त होते. म्हणून यातील पहिलं भांडं जे आहे ते म्हणजे पितळ धातूची भांडे. तर पहा, पितळ हे भगवान धन्वंतरी यांना अत्यंत प्रिय असलेला धातू म्हटला गेलेला आहे. या दिवशी पितळेची भांडे खरेदी केल्याने घरात आरोग्य, सौभाग्य आणि तेरा पटीने धनलाभ होतो.
तांब किंवा कांस्य ह्या धातूची भांडे खरेदी करणे देखील अत्यंत लाभदायी म्हटले जाते. ह्या वस्तू घरात आणल्याने माता लक्ष्मी आपल्या घर सोडून जे आहे हे कधीही निघून जात नाही. म्हणून या दिवशी आवर्जून ही वस्तू खरेदी करून घरामध्ये आणून त्याची पूजा धन्वंतरी देवाच्या दिवशी, धन्वंतरी देवाची जेव्हा आपण पूजा करतो त्यावेळेमध्ये आपल्याला याचं पूजन करायचं आहे. त्यानंतरचा झाडू. झाडू हे लक्ष्मी देवीचं प्रतीक म्हटलं गेलेलं आहे. प्रत्येक कामामध्ये यश मिळवून देण्यासाठी धन्वंतरी देवाची पूजा या दिवशी केली जाते. धनत्रयोदशीच्या दिवशी नवीन झाडू खरेदी करणे अत्यंत लाभदायी म्हटले जाते. त्यामुळे घरातून दारिद्र्य दूर करण्यासाठी घरामध्ये सुख संपत्ती यावी, घरामध्ये अखंड लक्ष्मी नांदावी, पस्तीस वर्ष धन संपत्ती किंवा दारिद्र्य हे लवकरात लवकर कमी व्हावे त्यासाठी हा उपाय आणि ही सेवा केली जाते. तर हा झाडू घरात आणल्यावर ज्याची पूजा तुम्ही करत आहात तर सर्वात प्रथम आपल्याला झाडूची जी त्याची पूजा करायची आहे. कशा पद्धतीने करायची आहे ते बघूया. तर पहा, सर्वात प्रथम आपल्याला झाडू जो आहे हा धन्वंतरी देवाची तुम्ही पूजा करत असाल, जशी लक्ष्मीपूजनची पूजा तुम्ही करत असाल तशीच पूजा आपल्याला धन्वंतरी देवाची करायची आहे. त्यांना पिवळ्या रंगाची फुले, त्याचबरोबर मिठाई, धने आणि लक्ष्मी गणेश मूर्ती एका आपल्याला पानावर ठेवायची आहे. श्रीयंत्र असेल ते ठेवायचं आहे किंवा गोमुत्री चक्र ठेवायचं आहे. आणि आपल्याला भगवान धन्वंतरी देवाला आपल्याला अष्टगंधक लावायचा आहे, हळदी कुंकू अर्पण करायचं आहे, पिवळ्या रंगाची फुले अर्पण करून दुधाची किंवा आपल्याला या दिवशी आवर्जून जी खीर आहे ती बनवायची आहे. आणि हा प्रसाद जो आहे हा धन्वंतरी देवाला आपल्याला ठेवायचा आहे. फुटाणे किंवा गूळ देखील ठेवू शकता, पिवळी मिठाई सुद्धा ठेवू शकता. त्यानंतर झाडूची विधिवत हळदी कुंकू लावून पूजा करायची आहे आणि त्यानंतर दुसऱ्या दिवशी आपल्याला हा झाडू जो आहे हा घरामध्ये वापरण्याकरिता घ्यायचा आहे. त्यानंतरचा तिसरा आहे जे धने आहे, हे धने माता लक्ष्मीला घरामध्ये खेचून घेण्यासाठी आणले जातात. म्हणून धनत्रयोदशीच्या दिवशी धने खरेदी करून ते लक्ष्मी देवीला अर्पण करणे अत्यंत लाभदायी म्हटले जाते. म्हणून या दिवशी जो दिवा लावायचा आहे तर तो अशा पद्धतीनेच लावायचा आहे. तर दिव्या घेण्या अगोदर आपल्याला काय घ्यायचं आहे, एक प्लेट घ्यायची आहे. प्लेटवर आपल्याला स्वस्तिक जे आहे ते काढून घ्यायचं आहे. स्वस्तिक काढून घ्यायचं आहे. स्वस्तिकची हळदी कुंकू लावून पूजा करायची आहे. कडाच्या दोन लाणी आणि मधोमध जे बिंदू आहे ते आवर्जून काढायचे आहे, कारण हे जे दोन बिंदू आहे हे लक्ष्मी देवीचं प्रतीक म्हटलं गेलेलं आहे. हे सुख समृद्धीचे आणि मांगल्याचे प्रतीक म्हणून ओळखले जाते, म्हणून स्वस्तिक हे काढले जाते. स्वस्तिकची हळदी कुंकू लावून पूजा करायची आहे आणि त्यावर मूठभर धने आपल्याला ठेवायचे आहे, कारण धनत्रयोदशीच्या दिवशी धने खरेदी करून ते लक्ष्मी देवीला अर्पण करणे अत्यंत लाभदायी म्हटले जाते. धने हे धनाचे प्रतीक म्हटले जाते. पूजेनंतर ही बी जे आहे तर एका कुंडीमध्ये किंवा तिजोरीमध्ये जेव्हा आपण धन ठेवत असतो त्या ठिकाणी तुम्ही ठेवल्यानंतर बरकत येते आणि घरामध्ये अखंड लक्ष्मी नांदते. घरातील वास्तुदोष नकारात्मकता दूर होऊन नकारात्मकता दूर होऊन घरात अखंड लक्ष्मी नांदत असते. त्यानंतरची दुसरी वस्तू आहे ती म्हणजे लक्ष्मी गणेश मूर्ती. दिवाळीच्या पूजेसाठी लक्ष्मी आणि गणेशाची नवीन मूर्ती धनत्रयोदशीच्या दिवशी खरेदी करणे अत्यंत लाभदायी म्हटले जाते. या दिवशी मूर्ती घरी आणून दिवाळीच्या दिवशी विधिवत पूजा केल्याने धनलाभ होतो, वैभव प्राप्त होते आणि घरातील सर्व वास्तुदोष दूर होतो. म्हणून या दिवशी गणेश मूर्ती आणि लक्ष्मी मूर्ती आवर्जून आणायची आहे आणि पूजा करायची आहे. अभिषेक, जल अभिषेक करायचा आहे आणि त्यांना आपल्याला गोड लाडू जो आहे हा अर्पण करायचा आहे किंवा तुम्ही साखर अर्पण करू शकता. त्यानंतरचं आहे श्रीयंत्र, कुबेर यंत्र. हे जर आपण या दिवशी जर खरेदी करून आणलं आणि श्रीयंत्राची आणि कुबेर यंत्राची जर तुम्ही विधिवत हळदी कुंकू अर्पण करून पूजा करत असाल आणि माता लक्ष्मीचा हा मंत्र तुम्ही म्हणत असाल, जसं की या देवी सर्वभूतेषु सर्वकार्येषु सर्वदा नमस्तस्यै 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 नमो नमः, हा मंत्र तुम्ही म्हणत असाल तर माता लक्ष्मी आपल्या घरावर आणि आपल्यावर प्रसन्न होते आणि घरातून ती कधीच निघून जात नाही. तांबे, पितळ, सोने किंवा चांदी यापैकी आपल्याला वस्तू या दिवशी आवर्जून खरेदी करून आणायचे आहे. धातूचे श्रीयंत्र खरेदी करून त्याची पूजा करू शकता. धनत्रयोदशीच्या दिवशी श्रीयंत्राचे पूजन केल्याने घरातील सदस्य असेल त्यांना कधीही आजारपण येत नाही किंवा घरामध्ये एखादी आजारी व्यक्ती पडत नाही. त्याचबरोबर घरामध्ये सुखसंपत्ती येऊ लागते आणि कोणत्याही कामामध्ये यश मिळण्यासाठी हा उपाय आणि ही सेवा केली जाते. तर पहा, धनत्रयोदशीच्या दिवशी श्रीयंत्राचं पूजन करून ते घरातील तिजोरीमध्ये ठेवावे. हे यंत्र तिजोरीत स्थापित केल्याने धन, समृद्धी आणि देवता कुबेर देवाची कृपा आशीर्वाद आपल्याला लाभत असतो. म्हणून हा उपाय करून पहा. त्यानंतरचं सहावं आहे ते म्हणजे गोमूत्री चक्र. तर पहा, गोमूत्री चक्र जे आहे अत्यंत शुभ आणि पवित्र म्हटलं जाते. धनत्रयोदशीच्या दिवशी अकरा गोमूत्री चक्र खरेदी करून लाल कपड्यात बांधून तिजोरीमध्ये ठेवल्याने आणि त्याची रोज हळदी कुंकू लावून पौर्णिमेच्या दिवशी पूजा केल्याने आपल्या घरामध्ये धन संपत्ती ही कधीच कमी पडणार नाही. सोन्यासारखे दिवस आपल्याला जाणवू लागतात. घरामध्ये कर्ज वाढलेलं आहे ते कमी होते आणि कोणत्याही कामामध्ये आपल्याला लवकरात लवकर यश मिळत असते. त्यानंतरची पिवळी कवडी जी आहे ही माता लक्ष्मीच्या संबंधित जोडलेली आहे. म्हणून या दिवशी समुद्र मंथनातून जसा माता लक्ष्मीचा जन्म झाला होता तसाच कवडीचाही या समुद्र मंथनातून जन्म झालेला आहे. म्हणून काय करायचं आहे, दिवाळीच्या रात्री पूजेनंतर आपल्याला जेव्हा तुम्ही लक्ष्मीपूजन किंवा धन्वंतरी देवाची पूजा करत आहात तर त्यावेळेमध्ये तर त्या वेळेमध्ये आपल्याला पाच कवडे ज्या आहेत त्या घ्यायच्या आहेत. त्यानंतर त्याला हळद आपल्याला लावायची आहे. हळद लावत असताना हळदीमध्ये थोडंसं गोमूत्र आणि थोडीशी आपल्याला हळदी जी आहे ती टाकायची आहे. आणि त्यानंतर ही जी हळद आहे तर ही आपल्याला कवडीला लावून पूजेमध्ये ठेवायची आहे. आणि त्यानंतर एखाद्या तिजोरीमध्ये किंवा लाल कपड्यामध्ये बांधून मुख्य उंबरवट्यावर उजव्या साईडला बांधावी. यामुळे घरात अखंड लक्ष्मी नांदते. जीवनात एवढा पैसा येऊ लागतो की वर्षानुवर्ष आपल्याला पैशाचा समस्या हा कधीच उद्भवत नाहीत. म्हणून धन्वंतरी देवाची जेव्हा पूजा तुम्ही करत आहात तर त्यावेळेमध्ये ह्या पूजा आणून त्या वेळेमध्ये ह्या वस्तू आणून पूजन करावे, ज्यामुळे घरात सुख संपत्ती लाभते. पण हा उपाय आणि सेवा करून पहा, सर्व कामात यश मिळेल.